श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रताची मांडणी करून यथासांग पूजा केली जाते. जेवढे महत्त्व विधी व पूजा करण्याला आहे तेवढेच महत्त्व अगदी योग्य पद्धतीने उत्तर पूजा करण्याला सुद्धा आहे. तर शेवटच्या गुरुवारी आपण या व्रताचं उद्यापन करून दुसऱ्या दिवशी शुक्रवारी या व्रताचं आपण उद्यापन केल्यानंतर उत्तर पूजा कशी करायची, या साहित्यांचं काय काय करायचं, आपण जो कलश मांडतो त्या कलशावरील नारळाचं काय करायचं, अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. पोथीप्रमाणे शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे आणि मग दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी या व्रताची योग्य पद्धतीने उत्तर पूजा झाल्यानंतर या साहित्याचं काय काय करायचं आहे हे मी तुम्हाला यापुढे सांगणार आहे. कारण आपण तीन गुरुवारी जे साहित्य ठेवलं होतं तर ते आपण पुढच्या गुरुवारसाठी लागतंय या हिशोबाने आपण सर्व साहित्य जपून ठेवतो. पण चौथ्या गुरुवारी उद्यापन झाल्यानंतर या साहित्याचं काय काय करायचं आहे, आपण जरी पूर्ण पूजा केली असेल तर योग्य पद्धतीने त्याची उत्तर पूजा ही व्हायलाच हवी, तरच आपल्याला या पूजेचं पूर्ण फळ मिळतं. तर शुक्रवारी सकाळी लवकर उठून स्वच्छ अंघोळ करून आपण ज्या ठिकाणी पूजा मांडली आहे त्या ठिकाणी यायचं आहे. सर्वात आधी देवीसमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला हळदी कुंकू वाहायचं आहे. स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कलशाला, गणपती बाप्पांना विड्यावरती किंवा आपण ज्या काही लक्ष्मीकारक वस्तू पूजेमध्ये ठेवल्या असतील तर त्या सर्व पूजेवरती आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर सर्व पूजेला सर्व देवी देवतांना धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. यावेळी तुम्ही महालक्ष्मीची आरती सुद्धा करू शकता किंवा फक्त तुम्ही धूप दीप अगरबत्ती ओवाळी तरी देखील चालेल. त्यानंतर देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही नैवेद्यासाठी जर खीर किंवा शिरा केला असेल तर त्याचा नैवेद्य तुम्ही इथे दाखवावा, नसेल तर मग तुम्ही साधी साखर किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी देखील चालेल. दूध साखर सुद्धा देवीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य सुद्धा दाखवू शकता. त्यानंतर मनोभावे नमस्कार करून देवीला क्षमा याचना करायची आहे की हे व्रत करत असताना माझ्या हातून काही कळत न कळत चूक झाली असेल तर मला मनापासून क्षमा कर आणि तुझी कृपादृष्टी आमच्यावर आणि आमच्या कुटुंबावर सदैव असू दे, अशी प्रार्थना माता लक्ष्मीला करायची आहे. आणि मग त्यानंतर आपण ही पूजा विसर्जित करणार आहोत. सर्वात प्रथम आपण पूजेमध्ये जी काही फुलं, पानं, हार हे वापरलेलं आहे तर ते एका ताटामध्ये सर्वात आधी काढून घ्यायचं आहे. तर ही फुलं पानं तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये किंवा कुंडीत किंवा तुमच्याकडे गार्डन किंवा रानात शेतात एखादं गार्डन असेल तर त्यामध्ये एखादा खड्डा खणून त्यामध्ये हे सर्व फुलं पानं आहे तर ते तुम्ही तिथे विसर्जित करू शकता किंवा मग झाडाच्या मुळाशी ठेवली तरीसुद्धा चालतील.